नमस्कार मित्रांनो, प्रदूषणाची लढाई सोपी नाही, तशी ती अवघडही नाही. कारण आपल्याकडे यंत्रणा आहेत आणि आपल्याकडे चार महत्त्वाचे कायदे सर्वोच्च न्यायालयाने जे आपल्याला तत्वाच्या स्वरूपात दिलेले आहेत ते कायदे आणि यंत्रणा याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करू. पाण्याच्या प्रदूषणाने मला ॲग्रोवनमध्ये लेख लिहिल्यानंतर अनेक लोकांचे फोन आले की आमची शेती कायमस्वरूपी खराब झाली, आमच्या विहिरीत कायमस्वरूपीचं पा खराब पाणी येतं, आमच्या बाजूने वाहणाऱ्या ओढ्यामध्ये सगळं प्रदूषणात असलेलं पाणी सोडलं जातं आहे कारखान्याचं, त्यामुळे वगैरे वगैरे वगैरे. मग मी आपल्याला सांगू इच्छितो ह्या निमित्ताने की स्वच्छ पाणी, स्वच्छ अन्न, विषमुक्त पाणी किंवा सेफ ड्रिंकिंग वॉटर आणि सेफ फूड हा घटनेने भारतीय नागरिकाला दिलेला मूलभूत अधिकार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला स्वच्छ पाणी मिळालंच पाहिजे. पहिला म्हणजे ह्या अधिकारातून आपल्याला लढाई करता येते. दुसरा दुसरा जो सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेलं तत्व आहे ते ज्याचं कायद्यात रूपांतर आहे ते म्हणजे भरपाईचा कायदा. ज्याने प्रदूषण केलं त्यांनाच भरपाई करून द्यावी लागेल. भरपाई दोन प्रकारची आहे. एक म्हणजे व्यक्तिगत, तुमचे व्यक्तिगत तुमचं मनुष्यहानी किंवा माणसाला आजार झालेत, पशूंचं नुकसान, शेतीचं नुकसान, पिकाचं नुकसान, जमिनीचं नुकसान, तुमच्या भुजलाचं नुकसान, ही सगळे जी नुकसान आहे किंवा मालमत्तेचं नुकसान, यापैकी कुठल्याही नुकसानीची भरपाई ही ज्याने प्रदूषण करायला जो जबाबदार आहे त्याला ती करून द्यावी लागेल. हा झाला भरपाईचा कायदा. आणि दुसरी भरपाई जी आहे ती तुमचं जे पर्यावरणाचं नुकसान झालेलं आहे ते पर्यावरण परत पूर्वस्थितीला आणणे किंवा दुरुस्त करून देणे ही सुद्धा जबाबदारी त्याच व्यक्तीची किंवा संस्थेची किंवा अध्यासनाची आहे ज्यांनी हे प्रदूषण केलं आहे. हा भरपाईचा कायदा. हा हे भरपाई करताना आपल्याला म्हणजे त्याचं मूल्यांकन करण्यासाठी आपल्याला मर्यादा पडत असतील तर याच्यात तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला हरकत नाही. दुसरा जो कायदा आहे तो जबाबदारी, ज्याने प्रदूषण केलं त्यानेच ही जबाबदारी स्वीकारणं गरजेचं आहे. हा अपघात होता, हा नैसर् निसर्गाच्या संकटामुळे झालं, हे एकदाच झालं, आमच्याकडे सारखं सारखं होत नाही, असं नसतं तर तसं न झालं नसतं वगैरे, अशी कुठल्याही प्रकारची सबब किंवा कारण इथे उपयोगी पडत नाही. ते कायदा स्वीकारत नाही. जो याला जबाबदार आहे त्यांनी ती जबाबदारी स्वीकारणं आहे. कुठल्याही प्रकारचं कारण याच्यामध्ये किंवा सबब याच्यामध्ये ग्राह्य धरली जात नाही. त्यामुळे जबाबदारीचं तत्व असा तो शब्द आहे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की पर्यावरणाच्या बाजूने जो लढतो किंवा प्रदूषणाच्या विरुद्ध जो लढतोय, सामान्य माणूस असेल, समूह असेल, गाव असेल, त्यांनी पुरावे देण्याची आवश्यकता नाही. आणि हा कायदा भारतातच नाही जगात सगळीकडे आहे की ह्या प्रदूषणातल्या त्यातल्या रसायनांच्या किंवा या सगळ्या क्लिष्ट बाजूचा त्याला अभ्यास असेलच असं नाही आहे ना. त्यामुळे त्याला पुरावे आप पुरावे देण्याची जबाबदारी ज्याने तक्रार केली आहे त्याच्यावर नाही. आपल्या इतर सगळ्या कायद्यांमध्ये ही जबाबदारी, जो आरोप करतो ते पुरावे देण्याची जबाबदारी आरोप करणाऱ्यांची असते. परंतु प्रदूषणासंबंधीचे जे कायदे आहेत किंवा जो नियम आहे त्यामध्ये आरोप करणाऱ्याला किंवा पर्यावरणाच्या बाजूने लढणाऱ्या व्यक्तीला, समूहाला, संस्थेला पुरावे देण्याची आवश्यकता नाही. हा खूप मोठा सपोर्ट आपल्याला ह्या कायद्याचा मिळतो. त्यामुळे हे चार गोष्टी आपण लक्षात ठेवा. मूलभूत अधिकार, स्वच्छ पाणी आणि स्वच्छ अन्न किंवा विषमुक्त अन्न आणि स्व विषमुक्त पाणी हे मिळणं पहिला मूलभूत अधिकार. दुसरा म्हणजे भरपाईचा भरपाईचे तत्व किंवा भरपाईचा कायदा. तिसरा म्हणजे जबाबदारीचं तत्व किंवा जबाबदारीचा कायदा. चौथा म्हणजे पुराव्याचे तत्व किंवा पुराव्याचा कायदा. या सगळ्या याच्यामध्ये आपल्याला खूप भक्कम शस्त्र आपल्या हातात सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला दिलेली आहेत प्रदूषणाविरुद्ध लढण्याची. आता यंत्रणा कोणत्या कोणत्या आहेत? सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये नदी पुनरुज्जीवन समिती प्रत्येक नद्यांसाठी ही बनवली गेलेली आहे आणि त्या नदीचं सर्वांगीण आरोग्य म्हणूया किंवा सर्वांगीण आरोग्यच बघण्याचं काम त्या नदी पुनरुज्जीवन समितीचं आहे. मग त्याच्यात प्रदूषण हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो. त्यामुळे नदी आणि नदीला मिळणारे येणारे प्रवाह, त्याच्या पाणलोटामध्ये झालेलं कुठलंही प्रदूषण याच्याविषयीची तक्रार आपण या नदी पुनरुज्जीवन समितीकडे देऊ शकतो किंवा द्यायची असते. नदी पुनरुज्जीवन झालं, त्याच्या व्यतिरिक्तही स्थानिक पातळीवर पर्यावरण संरक्षक दल अशा प्रकारचे सुद्धा समिती किंवा गठन करणं कायद्याने सगळ्या जिल्ह्यांमध्ये सगळ्या ठिकाणी करणं एक आवश्यक केलेलं आहे. आणि त्या प्रकारच्या निदान कागदावर का होईना ह्या ही दलं अस्तित्वात आली आहेत, आपल्याला त्यांच्याकडे तक्रार करता येते. त्याच्या पुढची स्टेज जी आहे किंवा एकाच वेळी आपण ह्या सगळ्या यंत्रणांकडे तक्रार करू शकतो. महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्याकडे आपल्याला तक्रार करता येते किंवा यांच्याकडे दाद मागता येते. आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला याच्यामध्ये खूप मोठे अधिकार केंद्राने आणि राज्य सरकारने दिलेले आहेत की ते कारखाना किंवा ती आस्थापना बंद करू शकतात, त्यांचं उत्पादन थांबवू शकतात आणि त्यांची वीज सुद्धा कापू शकतात, जोपर्यंत ते त्यांच्या कारखान्यातून बाहेर पडणारं सांडपाणी हे योग्य गुणवत्तेचं असत नाही आणि ती चालणारी यंत्रणा कायमस्वरूपी चालते की नाही हे बघण्याची जबाबदारी राज्य प्रदूषण मंडळाची आहे. आणि याच्यातूनही आपल्याला समाधानकारक न्याय मिळाला नाही किंवा आपल्याला असं वाटतं की आपल्या आपलं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही किंवा न्याय मिळत नाही, त्यासाठी उच्च न्यायालयाचं समकक्ष हरित लवाद हा स्थापन केला गेलेला आहे दोन हजार दहामध्ये. आणि हरित लवादामध्ये तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही प्रकारे म्हणजे फक्त पाण्याचा वास, रंग आणि तुम्हाला जे वाटत असलेल्या गोष्टींमुळे तक्रार करायची असेल तर तेवढ्या याच्यावर सुद्धा तुम्ही तक्रार करू शकता हरित लवादाकडे. या एका वेळी वरच्या तीन यंत्रणांकडे आपण का गेलो आणि त्याचवेळी आपण फौजदारी पण गुन्हा दाखल दाख-, करू शकतो नुकसान भरपाईसाठी. आणि या, ह्या यंत्रणांकडे दिलेले जे अर्ज आहेत ते अर्ज कलेक्टर, नंतर औद्योगिक विभाग म्हणजे industrial department of Maharashtra government, पर्यावरण डिपार्टमेंट या सगळ्यांना याच्या प्रती पाठवून द्या. म्हणजे जेणेकरून सगळ्या ठिकाणी हे, या, हे तुमची तक्रार टेबलवर जाईल. या सगळ्या यंत्रणांना तुमच्या अर्जाची तक्रारीची दखल घेणं क्रमप्राप्त आहे असं कायदा सांगतो. आत्ता आपण ज्या विषयावर चर्चा केली त्याविषयी आपल्याला अधिक माहिती हवी असल्यास किंवा आपल्याकडे अधिक माहिती असल्यास कृपया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. मला ते वाचायला नक्की आवडेल. धन्यवाद.